आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष राजकुमार गोटे सर आणि आपण सर्व जमलेले. पहा, आजचा कार्यक्रम मी आभार मानण्यासाठी उभा आहे, पण एक दोन गोष्टी तुम्हाला बोलायच्या आहेत मला. सर्वांनी खूप सुंदर असं भाषण केलं, पण एक लक्षात ठेवा, भाषण आपल्याला पाठ करायचं नाही. पाठ करून अगदी हावभाव, हालचाल, विषय ज्ञान ह्या सर्व गोष्टीचा विचार करून आपल्याला भाषण करायचे. पाठ करा, दोन दिवस तीन दिवस अगोदर तयारी करा आणि पुढल्या वेळेस आपण माईक घेणार तसा हेडला लावायचा की हातवारे आपल्याला करता आले पाहिजे, आवाजातला चढ उतारही आपल्याला करता आला पाहिजे. आणि अशा प्रकारची तयारी करून जसं राजकारणी लोक कसं भाषण करतात तसं आपल्याला शिकायचं. भाषण ही सर्वात चांगली कला आहे. जे बोलतात तेच मोठे होतात. ज्याला बोलता येतं त्यालाच सगळं करता येतं, म्हणून बोलायची कला शिका. या कार्यक्रमासाठी उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष गोटे सर यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्यानंतर या कार्यक्रमासाठी हराळे सर पर्यवेक्षक त्यांनी उपस्थित राहिले आणि कार्यक्रमाला शोभा वाढवली, त्यांचे मी आभार मानते. त्यानंतर सांस्कृतिक विभागाचे प्रमुख गिरी सर सकाळपासून ते खूप खटाटोप करत असतात. लवराळे सरांचा अतिउत्साह, त्यामुळेच आपल्या शाळेतले कार्यक्रम अतिशय चांगले होतात. त्यानंतर या कार्यक्रमाचे या सांस्कृतिक विभागाचे सचिव मॅडम आणि त्यानंतर माझे सर्व सहकारी शिक्षक यांनीही सकाळपासून हे कार्यक्रम पार पाडण्यासाठी त्यांनी खूप मोलाचं सहकार्य केलं. त्यातलं त्यात महत्वाचं म्हणजे बरेच काही चार विद्यार्थी सोडले तर सर्व विद्यार्थ्यांनी हा कार्यक्रम होण्यासाठी खूप शांत राहून मोलाचं सहकार्य केलं, त्यांचेही मनापासून मी आभार मानतो आणि अध्यक्षाच्या वतीनं हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. जय हिंद.
दुपारच्या सूचना आहेत म्हणा. दुपारच्या सूचना आहेत. दुपारच्या शाळेच्या सूचना आहेत. एक मिनिट ऐका म्हणून मग म्हण.
दुपारच्या शाळेच्या सूचना आहेत, त्या उदगिरे सर देतील.
हम्म, असं.
यानंतर आता एक तासाचं मध्यंतर होईल.